NH Vandikar ग्रामस्थांचा प्रेरणादायी उपक्रम. नाथपंथी डवरी समाजातील ३० कुटुंबांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्याचा सामाजिक उपक्रम. शालेय वयोगटातील ४० मुलांना शैक्षणिक साहित्य, ड्रेस तसेच शिक्षण आणि प्रवास खर्चासाठी आर्थिक मदत. ग्रामस्थ, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने जीवनावश्यक वस्तूंचं वाटप. गडहिंग्लज तालुक्यातील NH Vandikar ग्रामस्थ आणि कॉफी विथ भटकंती समाज यांच्या संयुक्त विद्यमाने कारवे परिसरात फिरत्या नाथपंथी डवरी समाजातील ३० कुटुंबांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शालेय वयोगटातील ४० मुलांना वह्या, पेन, अंकलिपी, शैक्षणिक साहित्य आणि गणवेश वाटप करण्यात आलं. तसेच महिला भगिनींसाठी साड्या आणि गरजू कुटुंबांसाठी जीवनावश्यक वस्तूंचं तांदूळ, रवा, साखर, साबण, बिस्किटे वितरण करण्यात आलं. शिक्षणाची गोडी लागावी म्हणून रामपूरचे शिक्षक बाबूराव वरपे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं, आपल्या गरिबीचं मूळ कारण म्हणजे शिक्षणापासून वंचित राहणं आहे. त्यामुळे शिक्षणाशिवाय आपलं जीवन सुधारता येणार नाही. आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देणं ही पालकांची जबाबदारी आहे. शिक्षणाला चालना देण्यासाठी सोलापूर आणि म्हैसूर जिल्ह्यातील आश्रमशाळांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा शिक्षण आणि प्रवास खर्चासाठी मदत देण्यात आली. या उपक्रमासाठी प्राध्यापक ND Kurade आणि गजानन ऑटोकार केअर गडहिंग्लजचे मालक गजानन कुराडे यांनी प्रत्येकी १०,००० रुपयांची मदत दिली, तर बाबूराव वरपे यांनी ५०,००० रुपयांचा खर्च केला. कार्यक्रमासाठी चंदगड पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी वैभव पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी सौ सुमन सुभेदार, केंद्रप्रमुख शोभाताई देसाई, पांडुरंग मुळीक, केंद्र मुख्याध्यापक विश्वनाथ गावडे, माजी गट समन्वयक अप्पाराव पाटील, बाळासाहेब नाईक, माजी सरपंच संभाजीराव कुराडे, शकुंतला कुराडे, विद्यमान सरपंच दीपाली कांबळे, विनायक कांबळे, माजी प्राचार्य सदाशिव कुराडे, आदर्श शिक्षक अनिल कुराडे, शालेय कमिटी अध्यक्ष आदेश पाटील, प्राध्यापक प्रकाश इंगळे, सुरेश बिरंजे, ईश्वर बिरंजे, नागेश राऊत आणि राजाका झळके यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या समाजोपयोगी उपक्रमामुळे नाथपंथी डवरी समाजातील मुलांना शिक्षणाची संधी मिळाली असून समाजातील शिक्षण प्रसारासाठी ग्रामस्थांचा पुढाकार प्रेरणादायी ठरत आहे.